सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 123 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्या पार्टीत सगळ्यांचा डोळा चुकवून इंद्राला भेटायला गार्डनमध्ये गेली आणि तिला पाहून इंद्रा शॉक झाला आणि आर्या त्याला म्हणाली, इंद्रा, मीच ती मुलगी आहे जी तुला लेटर आणि गिफ्ट पाठवत होती. आणि हे ऐकून इंद्राला थोडा धक्का बसला आणि तिनं त्याचा विश्वास बसावा म्हणून त्याला ती सगळी गिफ्टसुद्धा दाखवली आणि म्हणाली, इंद्रा, तू मला खरंच माफ केलं ना? आणि आता इंद्रानं त्याच्या गळ्यातली टाय काढली, त्याच्या हातातलं घड्याळ काढलं आणि तिच्या हातावर ठेवलं आणि म्हणाला, बाकीचे तुझे सगळे गिफ्ट तुझ्या घरी पोहोचतील. And I am sorry and I don't like you. मला तुझी फ्रेंडशिप मंजूर नाही. असं म्हणून इंद्रा पुन्हा पार्टीत निघाला आणि आर्या पुन्हा नाराज झाली आणि म्हणाली, इंद्रा, मी काय करू म्हणजे तू मला माफ करशील? आणि इंद्रा तिला डॅशिंग लुक देऊन तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, माझ्यापासून दूर राहा. असं म्हणून तो तिथून निघून गेला. आणि ते ऐकून आर्याला खूप वाईट वाटलं. आर्या तिथेच रडायला लागली आणि मधून इतक्यात तिला हलवून विचारलं, आरू, ए आरू. तरीही आर्या काहीच रिस्पॉन्स देत नव्हती. आणि मधुने आता तिला जोरात धक्का दिला आणि म्हणाली, ओय बर्थडे गर्ल, कहा खो गई यार? आम्ही सगळे पार्टीत आहोत आणि तू कुठे आहेस? तुझं लक्षच नाही माझ्याकडे. आणि आर्या आता दचकली आणि तिने भानावर येत इकडे तिकडे बघितलं आणि तिच्या लक्षात आलं की आपण तर पार्टीत आहोत, गार्डनमध्ये नाही. म्हणजे आत्तापर्यंत ती जे पाहत होती ते स्वप्न होतं तर. आणि thank God की हे स्वप्न होतं. त्यानं जर मला असा इन्सल्ट करून फ्रेंडशिपला नकार दिला तर तो मला सहन होणार नाही. तो लेटरमधूनच माझ्याशी छान बोलतो, इतकंच मला पुरेसं आहे. असं म्हणून आर्याने त्याला भेटण्याचा विचार सोडून दिला. आणि इकडे इंद्रासुद्धा आता तिची वाट पाहून पाहून पुन्हा पार्टीत आला आणि त्याला वाटलं की नक्कीच त्याच्यासोबत कोणीतरी मजाक केला आहे. आणि तो आता पार्टीत आला आणि त्यानं परीच्या हाताला पकडलं आणि विचारलं की परी, हे काय आहे? मला तू खरं खरं सांग, हे लेटर तू मला पाठवत होतीस ना? आणि आत्ता हे गार्डनमध्ये भेट असं लेटर तूच पाठवलंस का? आणि मला तिथं गार्डनमध्ये भेटायला आली नाहीस? परी आता खरंच चक्रावून गेली आणि म्हणाली, नाही इंद्रा, मी नाही तुला कोणतं लेटर आणि गिफ्ट पाठवलं आणि तू कशाबद्दल बोलतोस तेही मला कळत नाही आणि मी केव्हापासून तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे, पण नेमके डॅड आले आणि राहून गेलं सांगायचं.
इंद्रा म्हणाला, मग तुझे डॅड असे का म्हणाले की तू मला पसंत करतेस? आणि परी डोक्याला हात लावून म्हणाली, माय गॉड इंद्रा, मी असं काहीही बोलले नाही. कदाचित डॅड तुला पसंत करतात माझ्यासाठीच आणि म्हणून ते तुला तसं बोलले असतील, पण असं काहीच नाही हे मी तुला क्लिअर सांगते. इंद्रा म्हणाला, मग ही हेअरपिन तुझ्याकडे कुठून आली सांग. आणि परी म्हणाली, ही हेअरपिन ना, अरे माझी नाहीच ही, ही तर मला आर्यानं दिली आहे. आणि इंद्रा चकित होऊन म्हणाला, what, he hairpin miss आर्यानं तुला दिली? परी म्हणाली, हो, तिने ज्या दुकानात घेतली त्या दुकानाचा मी पत्तासुद्धा विचारलाय. इंद्रा म्हणाला, म्हणजे तिनं ती दुकानातून घेतली का? कोणत्या दुकानातून? परी म्हणाली, ते मला माहीत नाही, ती मला सांगणार आहे. पण मला सांग इंद्रा, तू त्या हेअरपिनच्या पाठीमागं का लागला आहेस? तुलाही तुझ्या गर्लफ्रेंडसाठी घ्यायची आहे की काय? छान आहे ना? इंद्रा आता गप्प बसला आणि परीच्या बोलण्यावरून तर त्याला कळलं की ती मुलगी परी नक्कीच नाही. आणि त्याला विवेकचा थोडा रागच आला. तो इंद्राच्या इमोशनसोबत कसा खेळू शकतो परीचं नाव सांगून, असं त्याला वाटलं. आणि आता इतक्यात केक आला आणि तन्वीनं आर्याला केक कट करायला बोलवलं आणि सगळे परीभोवती गोल करून उभा राहिले. पण इंद्रा मात्र जाग्यावरच थांबला होता. आर्यन त्याला म्हणाला, इंद्रा कम here. आणि इंद्रानं तिथूनच सांगितलं, no Arya, I am okay, you please continue. मग आर्यानं एका बाजूला आर्यन आणि दुसऱ्या बाजूला स्वीटी घेतली आणि समोर असलेल्या इंद्राकडे बघूनच तिनं त्या मेणबत्त्यांवर फुंकर घातली. आणि आत्ताही इंद्राची नजर त्याच मुलीला शोधत होती. आणि आर्या मनातच म्हणाली, सॉरी इंद्रा, मला खरंच तुला भेटण्याची भीती वाटते. तुझी एक्साइटमेंट मी समजू शकते, पण जेव्हा तू मला पाहशील तेव्हा तुझी हीच एक्साइटमेंट खूप रागात बदलणार हे मला माहीत आहे. आणि मला माहीत नाही की तू मला कधी माफ करशील की नाही कुणास ठाऊक. असं म्हणून तिनं मेणबत्त्या विझवल्या आणि केक कट केला. सगळ्यांनी डिनर केला, पण इंद्राचं अजिबात लक्ष नव्हतं त्यामध्ये. आणि पार्टी तर संपली आणि सगळे घरी गेले. पण इंद्रा घरी जाऊन खूप सॅड झाला होता. तो घरी जाताच गुपचूप वर गेला आणि त्याची आई म्हणाली, इंद्रा अरे काय झालं, तू बोलत का नाहीस? आणि इंद्रा म्हणाला, आई काही नाही, तू अजून झोपली नाहीस का? त्याची आई म्हणाली, अरे तुझीच वाट पाहत होते म्हणून जागी होते. इंद्रा म्हणाला, आता तू झोप. आई म्हणाली, पण तू इतका नाराज का आहेस बाळा, मला सांग ना. तो म्हणाला, आई खरंच काही नाही ग, तू नको ना काळजी करू. आता तरीही ती आई होती, काळजी तर करणारच. खूप साधी होती इंद्राची आई. ती नेहमी साडीत असायची आणि हातात बांगड्या असायच्या.
कपाळाला लाल टिकली असायची. अगदी टिपिकल मराठी स्त्री शोभावी अशी होती. तिचं शिक्षणसुद्धा जास्त झालं नव्हतं. जेमतेम कसं तरी BA pass झाली होती आणि घर आणि मुलं यात रमली होती. त्यांचं लग्न झालं तेव्हा त्याचेही वडील एका कंपनीत नोकरी करत होते आणि त्याच्या वडिलांनी लग्नानंतर बिझनेस स्टार्ट केला होता. त्यांचं नशीब उजाडलं आणि बिझनेसमध्ये त्यांची प्रगती झाली. पण तरीही अर्जुनच्या मुकाबले त्यांचा बिझनेस 2% सुद्धा नव्हता. आणि तन्वीच्या तुलनेत इंद्राची साधी आई फारच साधारण वाटत होती. मग तिनं तेल घेतलं आणि त्याच्या हाताला पकडून जवळ ओढून घेतलं आणि त्याच्या डोक्याला तेल चोळून त्याच्या डोक्याची मालिश करत म्हणाली, जितू, आता मला सांगशील का की काय झालं आहे? आणि ती हाक ऐकून इंद्रा थोडा हसला आणि तिचा हात प्रेमानं हातात घेऊन म्हणाला, आई, किती दिवसातून तू ही हाक मला मारलीस? त्याची आई म्हणाली, काय करू आता, सगळेच तुला इंद्रा म्हणतात आणि माझं नाव राहिलं बाजूला. इंद्रा म्हणाला, आई, तू एकटीच तेवढी मला जितू म्हणतेस ना गं, आणि मलाही ते फार आवडतं. आई हसून म्हणाली, ए जितू, तुला एक सांगू का, मी हे नाव तुला का दिलं? इंद्रा म्हणाला, सांग बरं. आता आई थोडी लाजत हसत म्हणाली, कारण त्यावेळी ना मला जितेंद्र खूप आवडत होता, म्हणजे आताही तो मला आवडतो बरं का. आणि इंद्रा काहीच न कळून म्हणाला, जितेंद्र? कोण जितेंद्र? आणि आई म्हणाली, जितेंद्र रे, आपला जितू. तरीही इंद्राला कळलं नाही आणि तो म्हणाला, my dear आई, अगं नीट सांग ना. आणि आई म्हणाली, काय रे तुम्ही आजकालची मुलं, तुम्हाला तर त्या सध्याच्या हिरो हिरोईन आवडतात ना, आम्हाला तर आमच्या काळचे आवडतात. आणि इंद्रा, जितू म्हणजे जितेंद्र, टाकी ओ टाकी गाण्यातला.
मग तुझं नाव इंद्रजीत आहे म्हणून मीही तुला तुझ्या नावातली शेवटची अक्षरं घेऊन जितू म्हणत होते, कारण मला तो खूप आवडतो आणि आजही खूप आवडतो. आणि इंद्रा हसून म्हणाला, आई, हे तू चक्क लाजून सांगतेस आणि बाबांना माहीत आहे का हे की तुझं जितूवर प्रेम आहे आणि माझ्या आडून आडून तू त्या जितूवर प्रेम करतेस होय? आणि आई म्हणाली, नाही, तुझ्या बाबांनाही माहीत नाही आणि तूही सांगू नकोस, हे माझं सिक्रेट लव आहे. आणि इंद्रा तिचे गाल ओढत म्हणाला, माझी क्यूट आई, किती ग साधी आहेस तू आणि म्हणून तू मला खूप आवडतेस आणि आता तू रोज मला फक्त जितू म्हण हं. आई म्हणाली, ओके, पण आता तू मला सांग की तू नाराज का आहेस? तू त्या मोठ्या ऑफिसमध्ये जातोस रोज, तिथं काही टेन्शन आहे का? ती मोठी माणसं तुला काही म्हणाली का? इंद्रा म्हणाला, नाही गं, ते खूप छान आहेत सगळे, खूप प्रेमळ आहेत आणि सगळे माझ्यावर खूप प्रेम करतात. आई म्हणाली, मग तू आता असा उदास का वाटतोस? मला तुझा असा चेहरा पाहू वाटत नाही.
आणि इंद्रा म्हणाला, आई अगं नको काळजी करू, तुझा जितू ठीक आहे आणि मी झोपू का, उद्या ऑफिस आहे ना.
आई म्हणाली, हो रे, मी काय, मी तर घरीच असते. तू आणि तुझे बाबा किती काम करता, झोप हा आता, निवांत झोप, असं म्हणून ती गेली. आणि इंद्रा मनातच जितू असं स्वतःलाच म्हणून हसला आणि म्हणाला, जितू not bad. आणि आता आईनं चंपी करून दिली आणि त्याला शांत शांत वाटत होतं. आणि आता जर तिचा मेसेज आला तर पूर्ण दुर्लक्ष करायचं असं त्यानं ठरवलं. बास झाला आता हा खेळ, तिच्या नादात मी खूप वाहवत चाललो आहे आणि ती जी कोण आहे ती नक्कीच मला खेळवते. Indra now stop this game असं म्हणून त्यानं कपडे चेंज करून ते सगळे गिफ्ट एका बॉक्समध्ये ठेवले आणि झाकून कपाटात ठेवून म्हणाला, गुड बाय मिस what ever असं म्हणून कपाट बंद केलं आणि फ्रेश होऊन झोपला. आणि इकडे परी मात्र आल्या आल्या विवेकला खूप भांडत होती आणि म्हणत होती की डॅड, तुम्ही असं का करताय, प्लीज तुम्ही असं करू नका. विवेक म्हणाला, परी बेटा, अगं असं का करतेस, मला तुझी काळजी वाटते आणि तू एका सुरक्षित हातात असावी असं मला वाटतं, म्हणून मी हे केलं. आणि इंद्रा खरंच चांगला मुलगा आहे. परी म्हणाली, डॅड आणि तुम्ही चक्क असं म्हणालात त्याला की त्याला मी पसंत करते, तुम्ही असं का म्हणालात डॅड? मी माझा लाईफ पार्टनर माझा मी निवडणार आहे, हे मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे. आणि अस्मिता म्हणाली, परी बेटा, डॅड आहेत ते तुझे, त्यांना तुझी काळजी आहे, तू मुलगी आहेस आमची, तुझ्या भविष्याची काळजी आहे आम्हाला. आणि परी म्हणाली, मॉम मी समजू शकते तुमची काळजी, बट ट्रस्ट मी, तुम्हाला अजूनही मी लहान वाटते का? पण तसं नाही, मला आता सगळं समजतं, मी मॅच्युअर आहे, तुमची मान खाली जाणार नाही असंच वागेन आणि योग्य तोच लाईफ पार्टनर मी निवडेन. आणि डॅड प्लीज, माझ्यात काही कमी आहे का सांगा बरं? मग का उगीच असं प्रत्येक मुलांना माझ्या शेजारी उभा करून बाशिंग हातात घेऊन उभे असता तुम्ही? आणि विवेकनं तिच्या डोक्यावरून प्रेमानं हात फिरवला आणि म्हणाला, खरंच आता असं वाटतं की तू मोठी झाली आहे. आणि परी म्हणाली, डॅड आता तुम्ही आधी त्या इंद्राला खरं खरं सांगून टाका बरं, नाहीतर तो तुम्हाला चुकीचं समजेल. विवेक म्हणाला, ओके बेटा, आता सकाळी त्याच्याशी बोलतो. आणि आता इकडे आर्या मात्र ती हेअर क्लिप हातात घेऊन तिच्याकडे एकटक पाहत गालात हसत होती आणि म्हणाली, इंद्राची चॉईस किती छान आहे ना, कुठून घेतली असेल त्यानं ही क्लिप? परीला तर खूप आवडली, पण इतर कोणती वस्तू असती तर मी दिली असती, पण हे गिफ्ट तर खूप स्पेशल आहे, मी तिला नाही देऊ शकत. आता काय करू, पण त्याला एक पत्र लिहून आज मी त्याला भेटू शकले नाही म्हणून त्याची माफी मागू का, असं म्हणून तिनं पत्र लिहिलं आणि त्यावर जास्मिनचा परफ्यूम छिडकला. ते लेटर त्या लिफाफ्यात घातलं आणि झोपली. आणि दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे इंद्राच्या गेटवर ते लेटर आलं आणि इंद्राला सुद्धा अपेक्षा होतीच की नक्कीच आजही लेटर येणार, पण त्यानं ते लेटर आता त्या डिलिव्हरी बॉय समोरच टरकन फाडून टाकलं आणि खूप ॲटिट्यूडमध्ये त्याच्या हातात ते लेटरचं तुकडे देत म्हणाला, हे घे आणि सांग तिला की यापुढं मला असलं काही चालणार नाही, बास झाला आता हा खेळ.
तिला सांग आता भेटायचं असेल तर फेस टू फेस समोर येऊन भेट, आणि नसेल तिच्यात हिंमत तर माझा नाद सोडून दे. असं म्हणून इंद्रा निघून गेला. आणि आर्यनला ते समजलं तेव्हा तर ती खूपच कोड्यात पडली. आता याला भेटावं तरी कसं, आणि नाही भेटलं तरी तो एकही लेटरचं उत्तर देणार नव्हता. मग आता एक दिवशी नेमका आर्या आणि इंद्राची गाडी समोरासमोर आली. तिची गाडी बंद पडली होती आणि कॉलेजला जायला नकोच आज असं तिला वाटलं. आणि त्याला पाहून आर्या खाली उतरून आली आणि म्हणाली, इंद्रा तू ऑफिसला निघाला आहेस का? आणि इंद्रा म्हणाला, हो. ती म्हणाली, तू मला ऑफिसला ड्रॉप करतो का? मग मी तिथून डॅडच्या कारनं घरी जाईन. तसंही आज कॉलेज बुडणार आहे माझं. इंद्रानं घड्याळात पाहिलं आणि म्हणाला, मला वेळ आहे, तर मग मी तुला कॉलेजला ड्रॉप करू शकतो. आणि हे ऐकून तर तिला खूप आनंद झाला. तिला तर वाटलं होतं की इंद्रा तिला गाडीत तर घेणारच नाही, पण तिच्याशी बोलणार पण नाही. पण आता तो असं म्हणाला आणि ती पटकन म्हणाली, हो हो चालेल मला, पण माझा पहिला पिरियड मिस होईल ना? इंद्रा म्हणाला, नाही होणार, तू बस पटकन. तशी ती म्हणाली, गिरीश अंकल गाडी दुरुस्त झाली की तुम्ही कॉलेजवर या, मी जाते. असं म्हणून ती पुढे बसायला जाणार. इतक्यात इंद्रा म्हणाला, मागे बस, इथे नको. आणि ती थोडी नाराज होऊनच मागे बसली. आणि तिला वाटलं की आता तो काहीतरी बोलेल, काहीतरी विचारेल, पण तो काही बोलायलाच तयार नाही. आणि ती फक्त त्याच्याकडे बघत होती. आणि अचानक गाडी थांबवून तो म्हणाला, उतर खाली. ती काहीच बोलत नव्हती, फक्त त्यालाच बघत होती. इंद्रा पुन्हा म्हणाला, उतर खाली, तुझं कॉलेज आलं. आणि तिला तर आश्चर्यच वाटलं, कॉलेज आलं पण? असं ती चकित होऊन म्हणाली. आणि इंद्रा म्हणाला, हो, विश्वास नसेल तर तूच बघ. तशी ती खाली उतरली आणि त्याच्यासमोर हात करून म्हणाली, Indra thank you so much. आणि इंद्रानं आता तिच्या हाताकडं पाहिलं आणि त्याला एक ब्रेसलेट दिसलं, जे त्यानंच तिला म्हणजे त्या मिस्ट्री गर्लला दिलं होतं गिफ्ट म्हणून. आणि त्याला तर काही कळेच ना, हे हिच्याकडे कसं आलं? आणि इंद्रा काहीच न बोलता गुपचूप गाडी स्टार्ट करून निघून पण गेला. आणि ती म्हणाली, माय गॉड, हा गाडी चालवत होता की विमान? आला पण आणि गेला पण, अकडू कुठला. दिला असता हातात हात तर काय झालं असतं? पण मिस्टर इंद्रा, मला माहीत आहे तू जास्त माझ्यावर नाराज नाही राहू शकत. आज तू मला कॉलेजला सोडलं, उद्या तू माझी फ्रेंडशिपसुद्धा ॲक्सेप्ट करशीलच. मग तुला कळेल की माझा इन्सल्ट करण्याचे काय परिणाम होतात. असं म्हणून ती तिच्या हातातल्या ब्रेसलेटकडे बघून हसली आणि कॉलेजमध्ये निघून गेली. आता काय आहे या नादान आर्याच्या मनात हे तर आपल्याला पुढे कळेलच. पण आता इंद्रा मात्र विचार करत होता, ती हेअरपिन, हे ब्रेसलेट तिच्याकडे आले तरी कसं? हा योगायोग तर असू शकत नाही. नक्कीच मिस आर्याच ती मुलगी असेल का? तीच ही बदमाशी करत असेल. तीच मला जास्त चांगलं ओळखते. मी कुठं काम करतो हेही तिला माहीत आहे.
मी सरळ सरळ तिच्याशी फ्रेंडशिप करणार नाही हे तिला माहीत आहे, म्हणून ती अशी आडून आडून प्रयत्न करते. आणि त्या पार्टीत तीच मला भेटणार होती, पण भेटायला आली नाही. दोन पुरावे तर मिळाले, पण आता आणखीन एक पुरावा मिळाला की मला कन्फर्म होणार की ती मिस्ट्री गर्ल तीच आहे. पण काय नक्की काय करू म्हणजे मला आणखीन एक प्रूफ मिळेल, असं म्हणून तो विचार करायला लागला आणि तो योग्य संधीची वाट बघत बसला. मग त्याने तिला पकडण्यासाठी पुन्हा लेटर पाठवण्यास सुरुवात केली. आर्यासुद्धा खुश होऊन त्याला लेटर लिहित राहिली. मग असेच काही दिवस गेले आणि पुन्हा सगळे एका फॅमिली फंक्शनसाठी एकत्र आले आणि इंद्राच्या डोक्यात एक आयडिया आली आणि त्यानं आर्यनला सोबतीला घेऊन सर्वांसाठी एक टास्क बनवला. त्यासाठी त्यानं सगळ्यांना एक एक चिठ्ठी दिली आणि पेन दिला आणि त्या सगळ्यांना त्यामध्ये आपली आपली विश लिहायला सांगितली. मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांनी आपली आपली विश लिहिली आणि एका बाउलमध्ये सगळ्या चिठ्ठ्या एकत्र केल्या आणि इंद्रानं नेमकी त्यातून आर्याची चिठ्ठी उचलली आणि बाजूला गेला. आणि याआधी त्याला आलेली एक चिठ्ठी त्यानं सोबत आणलेलीच होती. ती चिठ्ठी कोटातून बाहेर काढली आणि दोन्ही चिठ्ठ्या समोर पकडल्या आणि त्यानं ते हँडरायटिंग पाहिलं आणि त्याच्या लक्षात आलं की दोन्ही हँडरायटिंग सेम टू सेम आहेत. आणि यस, आजपर्यंत मला चिठ्ठ्या लिहिणारी आणि गिफ्ट पाठवणारी दुसरी तिसरी कोणी नसून मिस आर्या आहे हे त्याला कन्फर्म झालं. आणि त्यानं आता तिच्याकडे पाहिलं आणि तिनंही त्याला पाहिलं आणि तिनं त्याला डोळाच मारला. तसा इंद्रा हादरला आणि त्यानं दुसरीकडे पाहायला सुरुवात केली. आणि थोड्या वेळात ती एकटी असताना इंद्राने तिला विचारलं, मिस आर्या, मला आता सगळं कळलं आहे की तूच मला गिफ्ट पाठवत होती ना? आर्या आता का थोडी घाबरली, पण कुठपर्यंत त्याला असं घाबरून राहणार ना. आणि ती त्याला आता सरळ म्हणाली, इंद्रा आता प्लीज नको ना जास्त भाव खाऊ, आता आपण फ्रेंड झालो आहोत की नाही? आणि इंद्रा म्हणाला, तू आणि मी कधीच फ्रेंड होणार नाही, समजलं का? मी खूप मॅच्युअर आहे आणि तू खूप अल्लड आहेस. तुझा आणि माझा कुठेच मेळ बसत नाही. आर्या म्हणाली, मग तू परीसोबत कसा फ्रेंडशिप करतोस? ती कशी चालते तुला फ्रेंड असलेली? ती सुद्धा माझ्या इतकीच वयाची आहे ना? आणि इंद्रा म्हणाला, माझी मर्जी, मी कुणासोबत फ्रेंडशिप करायची आणि कुणासोबत नाही हे मी ठरवणार, तू नाही ठरवायचं. Okay? And by the way, one more important thing, तू परीचं नाव घेतलं म्हणून तुला सांगतो, परी तुझ्यासारखं खोटं बोलत नाही, समजलं? असा तिला टोमणा मारत इंद्रा तिथून निघाला आणि आर्याला खूप राग आला आणि याला तर आता धडा शिकवावाच लागणार असं म्हणून तिने त्याला हाक मारली आणि म्हणाली, इंद्रा थांब.
तसा इंद्रा थांबला आणि आर्यानं त्याच्याजवळ जाऊन त्याच्या हाताला पकडलं आणि त्याला पाठीमागे तिच्या दिशेनं वळवलं आणि त्याला म्हणाली, मी तुला फायनल विचारते, तू माझ्याशी फ्रेंडशिप करणार आहेस की नाही? आणि इंद्रा तिला डॅशिंग लुक देत म्हणाला, मीही तुला फायनल सांगतो की मी तुझ्याशी फ्रेंडशिप करणार नाही आणि अजिबात नाही, नो नेव्हर. आणि आर्या रागात म्हणाली, हे तुझं फायनल उत्तर आहे का? तोही आणखीन रागात म्हणाला, हो. आणि जर तू मला जास्त फोर्स केलंस तर मी अर्जुन सर आणि तन्वी मॅडमना सांगेन. आर्या म्हणाली, then okay, तुला माझ्याशी फ्रेंडशिप नाही करायची तर ठीक आहे. असं म्हणून तिने त्याच्या गालावर पटकन किसच केला आणि म्हणाली, आत्ता सांग, कोणाला सांगायचं त्यांना जाऊन सांग. असं म्हणून हसून तिथून निघून गेली. आणि इंद्रा जबरदस्त शॉक होऊन गालावर हात ठेवून उभा राहिला आणि तो जागीच फ्रीज झाला.